महायुतीचे सरकार पुन्हा आले तरच लाडकी बहीण योजनेसह इतर योजना टिकतील, असा प्रसार भाजपा कार्यकर्त्यांनी जनतेत जाऊन करावा, असं आवाहन भाजपाचे राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांनी मंगळवारी I M A hall येथे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीत केले.
जे काही स्टायपेंड असो किंवा तीन गॅस सिलेंडरचा विषय असो, आपण पाहाल की प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी आता सुरू होतात. लोकांना फॉर्म भरायची तारीख एकतीस ऑगस्ट शेवटची तारीख होती. आपण पाहाल की या महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या आसपास महिलांच्या खात्यावर सुद्धा पंधराशे रुपये मिळणार. तर असं जर चांगलं काही घडत असेल तर त्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे, हा खरा प्रश्न आहे. योजना चांगल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि त्यांना भीती मनामध्ये निर्माण झाली आहे की योजना खरंच यशस्वी झाल्या तर मग त्यांना प्रचाराला मुद्दाच राहणार नाही.
पवार
वॉशिंग पावडर नंतर आता सुपारीबाज सरकार असं म्हटलं जातंय, संजय राऊत बोलतात त्या विषयावर.
ठीक आहे, इलेक्शनच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप केले जातात, त्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही आहे. लोकांना खऱ्या अर्थाने माहिती आहे की देशामध्ये राज्यामध्ये सक्षम नेतृत्व कोणाचं आहे, नेते कोण आहेत, काम करणारं सरकार कोणाचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्यातून ठीक आहे, लोकांची तात्पुरती करमणूक होत असेल पण त्यातून काही मतं मिळतील असा विषय नाही आहे.
पवार कुटुंबियांनी मला एकटं पाडलं असं वक्तव्य अजित पवारांनी लोकसभा प्रचाराच्या वेळेस केलेलं होतं निवडणुकीच्या वेळेस. मात्र आज ते म्हणतात की मी घरात राजकारण आणायला नको होतं असं त्यांनी कबुली दिली. काय म्हणतात?
ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत विषय, मी त्याच्यात काही अधिक भाष्य करू इच्छित नाही. अजितदादा हे एक सक्षम नेते आहेत, पवार साहेब हे राज देशाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्याच्यात जे काही घडलं हा त्यांच्या घरातला अंतर्गत विषय आहे.
अ, सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की ज्यावेळेस मी भाजपवर किंवा सत्तेवर बोलते त्यावेळेस माझ्या नवऱ्याला ईडीची नोटीस पाठवली जाते.
संजय, सचिन थोडं खाली ये.
मला माहीत नाही त्यांचं.
बरं, एक शेवटचा विचारतो, एक लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही लॉन्च केली आहे.
ते
अं, कुठलं तीन पक्षाचं सरकार आहे, प्रत्येक जण वेगवेगळे त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते.
सर पुढे या.
म्हणजे अजितदादा माझी लाडकी बहीण किंवा
नाही
येते का?
एकनाथ शिंदे वेगळं,
नाही, त्यात काय चुकीचं आहे? आम्ही तिघंही मिळून एकत्र आहोत, आमची ही महायुती आहे, त्यामुळे तिघांना क्रेडिट घेणं काय चुकीचं नाही आहे.
प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल घेण्याचा प्रयत्न.
असं काही इंडिव्हिज्युअल विषयच नाही आहे. हा तिन्ही घटक पक्षांनी घेतलेला मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, त्यामुळे ह्याचं क्रेडिट जे आहे ते तिघा सर्वांना आहे.
तुम्ही राज्यभर फिरल्याच्या नंतर तुम्हाला विरोधकांचं भविष्य काय वाटतंय?
संजय
नाही, विरोध आपण पाहतो, जनता ही महायुतीच्या बाजूने राहील आणि सरकार महायुतीचं राज्यात येणार.
राऊत
नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीची शक्यता आहे. पंधरा नोव्हेंबर नोव्हेंबरपर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. नेमकं का उशीर करण्यात काय काय कारण आहे, उशीर करण्यात?
मागच्या असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कायद्याने ज्या
सर जरांगे विचारायचं का? जरांगे
नाही, ते राऊत म्हणाले की फडणवीसांकडे चार्ज आला तर आमच्यासाठी चांगलं होईल.
गोष्टी केल्या पाहिजेत, निवडणुकीची मुदत आहे, विद्यमान विधिमंडळाची सुद्धा कालमर्यादा आहे, त्यामुळे
आमच्या आमच्यासाठी चांगलं आहे.
हम्म.
मागच्या वेळेस नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये शासन स्थापित झालं होतं, त्यामुळे शेवटी हा अधिकार हा निवडणूक आयोगाचा आहे.
राऊत म्हणाले आमच्यासाठी सुवर्ण योग आहे.
जे वाचतोय ती कितपत खरं हे मला माहीत नाही आहे, पण अंदाज नोव्हेंबरमध्ये होतील असा अंदाज व्यक्त केला जातो.
नाही, पण तुम्ही एक महिना याच्यासाठी वाढवताय की तुम्हाला हा, असा आरोप होतोय.
आम्ही वाढवत नाही आहे निवडणूक आरोप आमचा, आम्हाला आरोप नाना पटोले माहिती आहेत निवडणुकीची प्रक्रिया.
नाना पटोले हे म्हणाले अजून काही बोगस योजना जाहीर करायच्या
नाना पटोलेंना कायदा, निवडणूक काय प्रक्रिया, ज्ञानच नाही आहे. म्हणजे राष्ट्रीय पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असं भाषा वापरतो ही केवळ गोष्ट आहे. अभ्यास थोडा तरी करा, वाचायची सवयच नाही आहे. निवडणूक आयोगाला अधिकार आहे की राज्यामध्ये निवडणूक तारखा घोषित करणं, कुठल्याही राजकीय पक्षाचा त्याच्यावर हस्तक्षेप असण्याचं कारण नाही आहे. आणि ज्या काही तारखा घोषित होतील त्या निवडणूक आयोगाच्या कक्षेतला विषय आहे.
जागा वाटपाबाबत गोंधळ होऊ नये म्हणून भाजप शिंदे गट आणि अजितदादा यांच्या स्वतंत्र सर्वे होता.
अमय अमय अमय
याआधी देखील सर्वे करणे सर्वेचं कारण देऊन भाजप शिंदे आणि अजित पवार यांचं तिकीट कापल्याचा आरोप होता.
हो ना, त्या तिकीट कापण्याचा कोणाचा प्रश्न नाही आहे. तत्व एवढंच आहे, कुठल्या पक्षाची जागा कोणाला दिल्यास ती निवडून येऊ शकते हा विषय आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपला सर्वे करत असेल त्या चूक काहीच नाही आहे. जिथे जो शेवटी घटक पक्ष म्हणून आम्हाला सर्वांना विचार करावा लागेल की जागा कुठल्या पक्षाला दिली तर निवडून येईल, हा विचार करून निर्णय घेतला पाहिजे.
दोन हजार चोवीस मध्ये एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील असा दावा
संजय
निवडणूक होऊ दे ना, निवडणूक झाला पुढचा विषय.
चव्हाण साहेब, संजय राऊत असं म्हणाले की फडणवीस यांना जर महाराष्ट्राचं विधानसभा निवडणुकीचं जर इन्चार्ज केलं तर आम्हाला फायदेशीर राहील.
पाठीमागे बडे सर, बडे सर पाठीमागे, बडे सर पाठीमागे.
थोडे शॉर्ट घे.